नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण 36 साईजच्या ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. अगदी सोपं, तुम्हाला डिटेलमध्ये इथं मी सगळं सांगितलेलं आहे. तर इथं बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14. तर कुठल्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये पूर्ण उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचं असतं. तर इथं मी 15 घेतलेलं आहे. तर छातीचं माप कसं घ्यायचं आपल्याला ब्लाऊजवरती, तर छाती मापाचा चौथा घ्यायचा प्लस 2 इंच घ्यायचं. तर या ब्लाऊजचं छाती माप आहे 36, 36 भागिले 4 बरोबर 9 येतं आणि त्याच्यामध्ये प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड केल्यानंतर टोटल येतं 11. तर कमरेचा चौथा घ्यायचा प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर कमरेचा चौथा आहे या ब्लाऊजचा 32, 32 भागिले 4 बरोबर 8 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं 11. त्याच्यानंतर खाली मुंडा जो आहे तो 6, शोल्डर पण 6, बाही उंची आहे 5.25 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर ही अस्तरच्या बाहीचं माप आहे, बिना अस्तरच्या बाहीला आपण 1.5 इंच ॲड करतो. रुंदी आहे बाहीची 5.75, म्हणजे निम्मी बरं का, निम्मी रुंदी 5.75 आहे. तर पुढचा गळा आहे 6, 6 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. पाठीमागचा गळा आहे 8, 8 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर ही सगळी मापे, पूर्ण उंची, छाती, कंबर, बाही उंची, रुंदी, पुढचा गळा, पाठीमागचा गळा, ही सगळी मापे फक्त इकडं तिकडं चेंज होत असतात, म्हणजे मुंडा, शोल्डर हे, पण प्रोसेस तीच आहे, कुठे काहीही बदल करायचा नाही. फक्त मुंडा आणि शोल्डर याच्यामध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे कमी साईज असली का कमी मुंडा, कमी शोल्डर, मोठी साईज असली का जास्त मुंडा, जास्त शोल्डर, याच्यामध्ये फक्त बदल होतो. बाकी आहे ही प्रोसेस तुम्ही कोणत्याही साईजला 28 ते 42 या कोणत्याही साईजला ही प्रोसेस वापरा, तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच येणार आहे, कुठेही चुकणार नाही. फक्त मुंडा आणि शोल्डर याच्यामध्ये बदल होतो, बाकी कुठेही बदल होत नाही. या पद्धतीने तुम्ही 28 ते 42 साईजचे ब्लाऊज अगदी सहज शिवू शकता. फक्त तुम्हाला मुंडा आणि शोल्डर कोणत्या साईजला किती घ्यायचं हे माहीत असलं पाहिजे. तर इथं बघा, पेपर जो आहे तो फोल्ड करून मी घेतलेला आहे. पुढची आणि पाठीमागची बाजू आपण एकाच वेळी कटिंग करणार आहोत. तर इथं बघा, 15 इंचावरती मार्किंग केलं पूर्ण उंचीचं. तर इथे पण 15 इंचावरती मार्किंग करते, म्हणजे आपण जी खालच्या साईडला लाईन ड्रॉ करणार आहोत तर तिरकी वगैरे जाणार नाही. तर ब्लाऊजचं माप जे आहे ना खालच्या साईडला अगदी परफेक्ट एकसारखं येईल. तर इथे सुद्धा 15 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की पूर्ण उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचं. तर फोल्ड करून पेपर घेतलेला आहे, त्यामुळे पाठीमागचा आणि पुढचा भाग आपला एकाच वेळी कटिंग होणार आहे. तर खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करून घेऊया आणि आपल्याला जे म्हणजे खालचा जो एक्स्ट्राचा जो पेपरचा भाग आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. याच्यामुळं आपल्याला पण सोपं वाटेल आपल्याला दुसरी मापे पुढची टाकायला. तर इथं हे कटिंग करून घेऊयात सर्वात पहिल्यांदा. आणि आता काय करायचं तर इकडे बघा, बघा हा फोल्ड केलेला आहे, तुम्हाला मी अगोदर सांगितलेलंच आहे. तर इथं बघा 2 इंचावरती एक मार्किंग करते आणि खालच्या साईडला सुद्धा 2 इंचावरती मार्किंग करते. आणि इथं हे 2 इंच एक्स्ट्रा आपण का घेतलेला आहे तर पुढच्या भागासाठी, पुढच्या भागामध्ये आपली कटोरी तयार होत असते, तर कटोरीसाठी आपण हे 2 इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर काळजीपूर्वक हे 2 इंच एक्स्ट्रा घेऊनच मापे टाकायचे आहेत. आणि आता इथून पुढे जे आपण मापे टाकणार आहोत तर ही 2 इंचाची जी लाईन आहे ती सोडूनच, म्हणजे तिच्या पुढे. तर इथं बघा या ब्लाऊजसाठी शोल्डर जे आहे ते 6 घेतलेला आहे 36 साईजच्या ब्लाऊजसाठी. तर इथं पण 6 इंचावरती मार्किंग करते, म्हणजे आपण मुंडेची जी लाईन ड्रॉ करणार आहोत ती सरळ येईल. तर मुंडा जो आहे तोही 6च इथं मी घेतलेला आहे. अगदी परफेक्ट माप आहे हे, कुठे तुम्ही बदल करू नका जर 36 साईजचा तुमचाही ब्लाऊज असेल तर. तर आता इथं बघा छाती मापाचा चौथा, इथं आपण हे छातीचं माप टाकतोय. छाती मापाचा चौथा किती आहे या ब्लाऊजचा? 9, 9 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर बघा पहिल्यांदा 9 इंचावरती मार्किंग करून घेऊयात आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊयात, मुंड्याला जोडूयात आणि नंतर 2 इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेत असतो. तर त्याच्यावरती सुद्धा आपण तिथंपर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली. तर किती आपण 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर कमरेचा चौथा आहे आपल्या ब्लाऊजचा 8, तर 8 इंचावरती इथं मी मार्किंग केलं, त्याच्यानंतर 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी मार्किंग केलं आणि त्याच्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर टोटल कमरेच्या चौथ्या भागामध्ये आपण 3 इंच ॲड केलेलं आहे. तर हे 2 पॉईंट एकमेकांना इथं जोडून घ्यायचे, म्हणजे कुठले, छातीचा आणि कमरेचा. तर इथं आपण जोडून घेतलेलं आहे. तर आपण 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं ते तुमच्या लक्षात यावं म्हणून इथं मी ही एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, इथं गळा रुंदी जी आहे ती इथं मी 2.25 घेतलेली आहे. तुम्हाला जास्त पसरूनच गळा पाहिजे असेल तर तुम्ही 2.5 घेतली तरी चालेल. तर इथं मी 2.25 घेतलेला आहे कस्टमरच्या डिमांडनुसार. आणि पुढचा जो गळा आहे या ब्लाऊजचा तो 6 आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर टोटल आपण 6.5 इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला गळा रुंदी इथं मी 2.5 घेतलेली आहे. याच्यामुळे काय होतं, गळा जो आहे तो जास्त झुळका होत नाही, छान असा पसरून गोलाकारामध्ये तयार होतो. तर हा बॉक्स आपण इथं तयार करून घेतला गळ्याचा पुढच्या भागाचा. आणि इथं बघा कॉर्नरपासून साधारणतः अर्ध्या इंचावरती तुम्ही एक मार्किंग केलेलं आहे. आणि इथून थोडासा बाहेरून गळ्याचा आकार मी इथं काढलेला आहे. याच्यामुळे काय होतं, गळा छान असा पसरून तयार होतो. आणि आपण अर्ध्या इंचावरती जे मार्किंग केलेलं होतं तिथून गोलाकार घेतलेला आहे. तर आता या साईडला मुंडेच्या साईडला 1.5 इंचावरती आणि 1 इंचावरती अशी 2 मार्किंग करून घ्यायची आहे. 1.5 इंचावरतीचा जो जे मार्किंग आपण केले ते पाठीमागच्या मुंड्यासाठी आणि 1 इंचावरती जे मार्किंग केलं ते पुढच्या मुंड्यासाठी. तर आता आकार द्यायला कुठून सुरुवात करायची, तर आहे तेवढा मुंडा मोजायचा आणि त्याचा मध्य करायचा. तर इथं 3 आलेला आहे, आपला मुंडा 6 आहे म्हणून इथं 3 आलेला आहे. आणि असा आकार काढून घ्यायचा, दोन्हीही मुंड्यांचे आकार काढून घ्यायचे, बरोबर त्या 3 इंचापर्यंत काढायचे. बघा या पद्धतीने इथं दोन्ही मुंड्यांचे आकार आपण इथं काढून घेतलेले आहेत. व्यवस्थित प्रॅक्टिस करा, तुम्हाला हे मुंड्यांचे आकारसुद्धा येतील. तर इथंपर्यंत आपलं मार्किंग झालेलं आहे. तर खालून वरती 4 इंचावरती आणि 2 इंचावरती अशी 2 मार्किंग करून घ्यायची आहेत, 4 इंचावरती आणि 2 इंचावरती. आणि या साईडला बघा 2 इंचावरती फक्त एकच मार्किंग इथं आपण केलं. तर आता त्या 2 इंचापासून आतल्या साईडला 4 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं 4 इंचापर्यंत आपण इथं लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्या पॉईंटपासून इकडं जे आपण 2 इंचावरती मार्किंग केलेलं होतं तिथंपर्यंत टेपने अंतर मोजायचं आणि त्याचा मध्य काढायचा. नाही लक्षात आलं टेप फोल्ड करून बघा, परफेक्ट मध्य निघतो आणि त्या मध्यावरती मार्किंग करायचं आहे. बघा इथं मध्यावरती मार्किंग मी इथं केलेलं आहे आणि ते जे मार्किंग केलेलं आहे तिथून खाली 1 इंचापर्यंत छोटीशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं घेतली. तर आता काय करायचं तुम्हाला सांगते, इथून हा पॉईंट, नंतर इथून इकडे आपण जे 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तो पॉईंट आणि तिथून इकडे गळ्याच्या उंचीपर्यंतचा पॉईंट हे जोडून घ्यायचं आहे. आणि बघा पहिल्यांदा तुम्हाला हे जोडून दाखवते. बघा इथे या पद्धतीने हे जोडून घ्यायचं. हे आपण कटोरीचा आकार काढत आहोत आणि इथं गोलाकार, कटोरीचा जो गोलाकार असतो तो देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपलं कटोरीचं माप पण टाकून झालं. तर आता हे दोन्ही भाग अगोदर आपण सेपरेट करूया. तर या भागामध्ये एक्स्ट्राची जी कटोरी असते नंतर वाढवावी वगैरे लागत नाही आहे, अशी कटोरी तुम्ही स्टिचिंगसाठी घेऊ शकता. तर इथं बघा मी फक्त पाठीमागचा मुंडा कटिंग केलेला आहे आणि मग मधले भाग सेपरेट करत आहे. आता बघा दोन्ही भागमध्ये कट देऊन सेपरेट केले, फक्त पाठीमागचा मुंडा इथं मी कटिंग केलेला आहे, लक्षात असू द्या. तर पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कंप्लीट करूया. तर पाठीमागच्या भागासाठी आपण जे कटोरीसाठी पुढच्या भागाला 2 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं तर ते कटिंग करून टाकायचं अगोदर पाठीमागच्या भागातून, कारण पाठीमागच्या भागाला त्याची काहीच गरज नसते. पुढच्या भागाला कटोरीसाठी आपण ते एक्स्ट्रा घेतलेलं असतं. तर बघा या पद्धतीमध्ये तुम्ही कटोरी नंतर वाढवायची वगैरे नाही, अजिबात नाही आहे अशी कटोरी तुम्ही कपड्यावरती ठेवून कटिंग करू शकता. तर ही 2 इंच एक्स्ट्रा आपण घेतलेलं होतं तर ते आपण इथं कटिंग करून टाकणार आहोत. आणि त्याच्या पुढे आपण मापे टाकूया. तर गळा रुंदी 2.25 घेतलेली आहे. पाठीमागचा गळा जो आहे तो तयार 8 आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 8.5 इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे, याच्यामुळे गळा छान पसरून गोलाकारमध्ये तयार होतो. आणि हा बॉक्स तयार करून इथं मी घेणार आहे बघा या पद्धतीने. आणि कोणत्याही आकाराचा तुम्ही गळा इथं काढू शकता. इथं प्लेन गोल गळा इथं कस्टमरने सांगितलेला होता म्हणून मी तोच इथं काढलेला आहे. तुम्ही चौकोनी, पंचकोनी कुठलाही गळा तुम्ही इथं काढू शकता. तर एक्स्ट्राची जी 2 इंचाची पट्टी आहे ती अगोदर आपण कटिंग केली आणि इथं आता गळ्याचा आकारसुद्धा आपण इथं कटिंग करून घेत आहोत बघा या पद्धतीनं. आणि आता टक्सची मापेसुद्धा तुम्हाला सांगते पाठीमागच्या भागाची. तर काय करायचं, बरोबर शोल्डरवरती हे फोल्ड करायचं आहे, शोल्डरचा मध्य करायचा बघा वरच्या साईडनं बरोबर शोल्डरचा इथं आपण मध्य केलेला आहे आणि त्या साईडनं इथं थोडंसं प्रेस केलेलं आहे मी इथं बघा. आणि इथं टक्सची जी उंची आहे ती 3.5 इथं मी घेतलेली आहे बघा. आणि लाईन ड्रॉ करून घेते 3.5 इंच. आणि टक्सची जी लाईन आपण ड्रॉ केली त्याच्या इकडे अर्धा इंच आणि तिकडे अर्धा इंच अशा 2 पॉईंटवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ह्या तिरकस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा इथं. तरी पाठीमागच्या टक्सचं तुम्हाला माप मी सांगितलं, तर हे शिवताना तुम्हाला लक्षात घ्यावं लागतं ब्लाऊज शिवताना. तर आता पुढचा भाग आपण घेतलेला आहे तर तो सुद्धा आता आपण कटिंग करूया. तर आता इथे आपण पुढच्या मुंड्याचा आकार सुद्धा कटिंग करून घेणार आहोत बघा इथं. अगोदर कटोरी बाजूला कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे बघा इथं. तर अगदी सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि कुठेही ब्लाऊज चुकत नाहीत, अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतात. आणि मला तुम्ही खरंच या पद्धतीने कटिंग करा, स्टिचिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा टक्सची जी उंची आहे मधोमध बघा इथं मी कटोरीच्या धरलेला आहे, तर 2.25 ते 2.5 इतकी घ्यायची असते. जास्त उंचीचा ब्लाऊज असेल तर 2.25 घ्या. आणि इथं रुंदी बघा 1.25 ते 1.5 घ्यायची असते. मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर 1.5 घ्या, मीडियम साईजचा ब्लाऊज असेल तर 1.25 घ्या. तर इथं मी 1.25 ते 1.5 असं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथं हे 2 पॉईंट जोडून घेऊया. तर हे टक्सचं, कटोरीच्या टक्सचं माप तुम्हाला मी सांगितलं, तर ते शिवताना तुम्हाला लक्षात आणून शिवायचं आहे. तर या पद्धतीनं घेतलं. आता इथं मी एक पेपर घेतलेला आहे आणि तिथं आता क्रॉसपट्टी कटिंग करणार आहे. तर क्रॉसपट्टीची उंची इथं मी 3.75 इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि क्रॉसपट्टीची जी रुंदी आहे ती किती घ्यायची, तर छातीमापाचा चौथा आपला किती आहे 9, 9 प्लस 1 टोटल झालं 10. तर 10 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. कोणत्याही ब्लाऊजला हेच माप योग्य आहे. तर इथं बघा तुम्हाला आणखी एकदा मोजून दाखवते किती झाले 10. तर इथं या साईडला उंची किती घेतली मी 2.75, 2.75 इंचापर्यंत लाईन ड्रॉ इथं मी करून घेणार आहे.
तर घेतली आणि इथून असा आकार देत जायचा आहे. बघा इथं छान असा. तर हे आता कटिंग करून घेऊया. तर इथं आपली क्रॉस पट्टी, योगपट्टीसुद्धा याला म्हटलं जातं, तर ही कटिंग करून तयार झालेली आहे. तर तुमच्या मापे लक्षात आलीच असतील क्रॉस पट्टीची. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊया. बाही कटिंग फक्त राहिलेलं आहे. तर पेपर इथं मी फोल्ड करून घेतलेला आहे बघा इथं, आणि बंद बाजूला आपल्याला पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. तर या ब्लाऊजची बाहीची तयार उंची जी आहे, म्हणजे ही बाही आपण कटिंग करतोय, तर या बाहीची तयार उंची आहे 5.25 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल 6.25 झालेला आहे. तर 6.25 इंचावरती इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे. अस्तरची बाही आहे म्हणून आपण 1 इंच ॲड करतोय, बिना अस्तरची असेल तर 1.5 इंच ॲड करावं लागतं बाही उंचीमध्ये. तर इथं 6.25 इंचावरती मार्किंग केलं, डाऊन 2.25 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. आणि इथून ना छातीमापाचा चौथा एवढी बाहीची रुंदी घ्यायची असते. तर बाहीची रुंदी किती, आपल्या छातीमापाचा चौथा किती आहे 9, तर बाहीची रुंदी पण इथं आपण 9च घेणार आहोत. तर 9 इंचावरती इथं मी मार्किंग करून घ्यायचं आणि इथं 8 इंचावरती सुद्धा मी एक मार्किंग केलेलं आहे. 8 ते 9 छोटीशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे 1 इंचाची. नंतर पूर्ण उंचीचं जे मार्किंग केलेलं आहे तिथून इथं 8 इंचाचे जे मार्किंग केलं तिथंपर्यंत ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथून बघा, इथून इथंपर्यंत समान 3 भाग करायचे आहेत. बघा इथं समान 3 भाग केले. पहिल्या भागाला अर्ध्या इंचावरती एक मार्किंग आणि पाव इंचावरती एक मार्किंग अशी 2 मार्किंग केली. दुसऱ्या भागाला पाव इंचावरती एकच मार्किंग केलेलं आहे. तर बघा इथून हा आकार काढत जायचा आहे आणि इथं जोडायचा आहे. 8 इंचावरती जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथं आपण हा आकार जोडला. तर हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार झाला. पुढच्या मुंड्याचा आकार काय करायचा, इथून ह्या पॉइंटमधून बरोबर इथं मध्य करायचा, ह्या दोन्ही पॉइंटचा इथून या पॉइंटमधून या पॉइंटमधून इकडं जोडायचं आहे. तर हा पुढच्या मुंड्याचा आकार इथं झालेला आहे. बघा या पद्धतीने जर तुम्ही आकार काढले तर नवीन असाल तरीसुद्धा तुमचे आकार चुकणार नाहीत. तर खालच्या साईडला बाही रुंदीचा निम्मा किती आहे आपलं 5.75, तर 5.75 इंचावरती मार्किंग केलं आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल झालं 7.75. 7.75 इंचावरती इथं मी मार्किंग केलं आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊया या पद्धतीनं. तर इथं आपलं बाहीचं मार्किंग झालेलं आहे, हे आपण कटिंग करून घेणार आहोत.
तर बघा, पहिल्यांदा पाठीमागच्या मुंड्याचा आपण आकार बाहीचा कटिंग केलेला आहे आणि बाही ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. बाही फोल्ड असताना जर आकार कटिंग केला पुढच्या मुंड्याचा तर दोन्ही साईडला मुंड्याचे आकार सेम होते, याच्यामुळे बाही आपली चुकू शकते. तर अशा पद्धतीने 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं आपलं इथं कटिंग तयार झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.